आमदार नाईक यांच्याकडून किरोले परिवाराचे सांत्वन. पुसद तालुक्यातील आमदरी येथे रस्त्यालगत असलेल्या शाळेत ट्रक घुसल्याने एका निष्पाप 9 वर्षीय शाळकरी विद्यार्थिनी कुमारी शीतल गंगाराम किरोले या मुलीला आपला जीव गमवावा लागला होता. अपघातानंतर तब्बल 6 तासानंतर अपघातग्रस्त मुलगी मृतावस्थेत गावकरी मंडळींना सापडली. यामध्ये शिक्षकांनी आपल्या शैक्षणिक कामात हलगर्जीपणा केल्याचे निष्पन्न होताच त्यांना शिक्षण विभागाच्या वतीने तात्काळ निलंबित करण्यात आले. अशा घटना पुन्हा घडू नये आणि शिक्षकांनी आपल्या कामाचे महत्त्व लक्षात घेऊन शिक्षकांनी काम करावे, अशी ताकीद आमदार इंद्रनील नाईक यांनी आमदारकी येथे जाऊन पीडित परिवाराचे सांत्वन केले. या भेटीदरम्यान शिक्षण विभाग आणि शिक्षकांना ताकीद दिली. मृत मुलीच्या कुटुंबियांना विमा आणि शासनाकडून इतर सर्व स्तरावरील आर्थिक तात्काळ मदत मिळवून देण्यासाठी आमदार इंद्रनील नाईक यांनी पुढाकार घेतला आहे. या भेटीदरम्यान सामाजिक कार्यकर्ता सौ मोहिनी इंद्रनील नाईक, प्रभारी गटविकास अधिकारी ज्ञानेश्वर टाकरस, खंडाळा पोलीस स्टेशनचे ठाणेदार देविदास पाटील, शिक्षण विभागातील अधिकारी उपस्थित होते. यावेळी आमदार इंद्रनील नाईक यांनी गावकऱ्यांचा त्यांना शांत करीत मी तुमच्या सोबत असल्याचे त्यांना ग्वाही दिली. यावेळी मोठ्या संख्येने गावकरी आणि मुलीच्या कुटुंबियांचे नातेवाईक उपस्थित होते.